सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाध साधिके के गौरी नारायण नमस्ते सर्व ताईंना स्वामी समर्थ तर एक ताई आहेत नागपूरच्या नेहा ताई तर त्यांची ऑर्डर आपण डिस्पॅच करतो आहे तर कुंचन सेवा कशी करावी ह्याच्यावरती मी वारंवार व्हिडिओ करत असते पण बऱ्याचशाच ताईंना माहिती नाही आहे किंवा व्हिडिओ सापडत नाही कारण आमच्याकडे लिंकसुद्धा शेअर केली जाते तर पुन्हा एकदा आपण कुंचन सेवा ताईंच्या कुंचनची करून विधिवत दाखवणार आहे तर हे जो रांगोळी साचा आहे सस्त्र गमदल रांगोळी साचा तुम्ही काढू शकता मोठ्या साईजमध्ये छोट्या साईजमध्ये त्याचबरोबर श्रीयंत्र रांगोळी साचा आहे छोट्या साईजमध्ये सुद्धा आहे आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा अवेलेबल आहे तर हे ज, ही सस्त मोठा जो आहे रांगोळी साचा आपला श्रीयंत्राचा श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे ह्याच्यावर जर तुम्ही श्रीयंत्रावरती ठेवलं तरी सुद्धा चालतो कुंचन तर बघा माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा फोटो ताईने घेतलेला आहे आणि शा स्वामींची मंत्र पुष्पांजलीसुद्धा सुद्धा आपण करणार आहे कारण स्वामी निघालेले आहेत ताईंकडं सांगलीला तर स्वामींची विधिवत मंत्र पुष्पांजली करून आपण देणार आहे त्याचबरोबर बघा स्वामींनी खूप छान असं स्वामींनी फूल टाकलं बघा खूप छान असा स्वामींनी ड्रेस घातलेला आहे तर ज्यांनी वर हाताची स्वामींची मूर्ती घेतलेली आहे त्यांनी असे वस्त्र ऑर्डर केले तरी चालतील कारण खूप छान आहे बरं का आणि दिसाईसुद्धा सुंदर दिसतात तर असे वस्त्रसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे तर ताईंच्या आज ऑर्डरची आपण विधिवत पूजा करून देणार आहे ताईंची पॅरॅटची एक फ्रेमसुद्धा आपल्याकडे आहे वरका ऑर्डरची पॅरेट आणि गायत्री म्हणतात ते त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाण म्हणजे दुकानात ठेवण्यासाठी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे तर विधिवत आपण पूजा करणार आहे कोणच्यांची आणि ताईंच्या पॅरेड फ्रेमची तर, चा करना रहे तर बगा। आता लक्ष्मी मातेची बघा ही धनाचा वर्षाव करणारी फ्रेम आपल्या घरामध्ये असावी तर बघू शकता तुम्ही इथं आपण बघा आता तुम्हाला दाखवते तुम्ही क्वांटिटी मोत्याची पाच घ्या दोन घ्या अकरा घ्या किंवा सात घ्या तर हे आपल्याकडल्या अक्षदा आहेत बरं का बघू शकता तांदळाच्या अक्षदा त्याचबरोबर लवंग आहेत ह्या तर ताईने यातली सात सात क्वांटिटी घेतली पण आज व्हिडिओमध्ये बऱ्याचशाच ताईंना रत्नांबद्दल माहिती हवी आहे तर त्यासाठी हा व्हिडिओ केला आहे हळकुंड आहे गोमती चक्र आहे पवळे आहेत त्यासोबत मोती आहे आणि त्यासोबत बघा कवड्या पिवड्या अजून भरपूरशी पूजा सामग्री तुम्हाला बघायला मिळणार आहे तर आपण आधी व्हिडिओ करूया ताईंच्या कुंचनचा आणि शेवटी तुम्हाला मी सगळे चांदीचे रत्नसुद्धा दाखवणार आहे तर बघा माता लक्ष्मीला प्रिय प्रसन्न असणारा माता लक्ष्मी विष्णूचा वास असणारा आपण श्रीयंत्र रांगोळी काढलेली आहे तुम्ही बघू शकता सुंदर अशी तर ह्याच्यावरती थोडंसं आपल्याला हळदी कुंकू टाकायचा आहे ओम श्री महालक्ष्मी देव्य नम ओम श्री विष्णुवे नमः नम या मंत्राचं पठण करत करत ह्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे कारण माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचं आसन म्हणजे श्रीयंत्र असं म्हटलं जातं ह्याच्यावरती बघा असं हळदीचं लिंपण सुद्धा करू शकता हळद सुगंधी ह्याच्यामध्ये गुलाबजल आहे त्यासोबत पवित्र जल आहे तर असं तुम्ही लावू शकता आणि छान अशी ही श्रीयंत्र आहे बरं का माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं प्रिय त्याच बघा माता लक्ष्मीला हळदींकू लावूया सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तसे महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते तर बघा ताईंचा कुंचन आहे तर आपण कुंचनला हळदी कुल अलंकरित करूया विधीवर तर हा आपल्याकडला कुंचन आहे बघा किती सुंदर आहे बघा फिनिशिंग तुम्ही बघू शकता पाठीमाग विष्णूंची प्रतिमा विष्णूंची प्रतिमा आहे त्यासोबत आपला स्वामी मूर्तीआडचा शिक्का आहे तर बघा हा कुंचन आहे ह्याच्यावरती व लक्ष्मीचा मंत्र सर्व मंगल मांगल ले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते महा ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते ओम श्री महालक्ष्मी दिव्याय नम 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 तर बघा ह्या श्रीयंत्रावरती असं कुंचन तुम्हाला ठेवायचं आहे हे बघा असा मी श्रीयंत्रावरती हा कुंचन ठेवलेला आहे तुम्ही बघू शकता किंवा पैशाचं शस्त्र कमवत सुद्धा तुम्ही काढू शकता त्याच बघा कुंचनमध्ये थोडेसे हळदी उकू पण टाकायचे आहेत ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ह्या मंत्राचं पठण करत करत तो कुंचन तुम्हाला भरायचा आहे आता कसा भरायचा तुम्हाला मोती गुंज पोळा सगळं तुम्हाला बघायला मिळेल तर ही तांदळाची सेवा आहे तर आता कुंचनमध्ये आपण अक्षता टाकत टाकत ही कुंचन सेवा पूर्ण करणार आहे तसं बघा तुम्ही अलंकारी सुद्धा करून घ्या माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावा आरती लावा धूप लावा दीप लावा असं तुम्ही दिवा लावू शकता त्याचबरोबर मध्ये बघा आपण तांदूळ घेतलेले आहेत तांदळाची सेवा आहे आणि चांदीची रत्न जी काय आपल्याकडं चांदीची रत्न आहे त्याची सेवा आहे ही तर बघा सगळे रत्न याच्यामध्ये आहेत तर सगळं फुल पण तुम्हाला एक एक मी दाखवणार आहे तर ही चांदीची रत्नाची ही सेवा आहे खूप छान अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे तर धनलक्ष्मी कुंचन सेवा बघा आपण तांदूळ टाकत टाकत ही सेवा पूर्ण करणार आहे तर जी इच्छा आहे ती बोलायची आहे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला दोन कवड्या पाच कवड्या सात कवड्या टाकायच्या आहेत ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम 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 ह्या मंत्राचं पठण करत करत पिवळ्या कवड्या गोमती चक्र तुम्हाला टाकायचं आहे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम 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 ओम श्री महालक्ष्मी दिव्याै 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 नम त्याचं बघा हळकुंड तुम्ही हळकुंडसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं आहे लक्ष्मीचा मंत्र म्हणत वाहतात ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम त्याचबरोबर बघा त्याच्यामध्ये तुम्हाला एक जास्वंदाचं फूल टाकायचं आहे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्य नम ओम श्री महालक्ष्मी देव्य नम ओम श्री महालक्ष्मी देव्य नम त्याचबरोबर बघा त्याच्यामध्ये एक पारिजातकचं फूल टाकायचं आहे ओम श्री महालक्ष्मी देव्य नम ओम श्री महालक्ष्मी देव्य नम हो। ओम श्री महालक्ष्मी देव्यय नम ओम हो। श्री महालक्ष्मी देव्यय नम त्याच बघा त्याच्यामुळे तुम्ही सात अकरा दोन एक किती मोती पण क्वांटिटी मोत्यांची मोती म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय असणार रत्न असल्यामुळं सात किंवा अकरा क्वांटिटीमध्येच घ्या कारण त्यांना प्रिय मोती आहेत हे बघा एवढे मोती आहे जेवढे तुमच्याकडे असतील तेवढे घ्या आपल्याकडं पण मिळतात ओम श्री महालक्ष्मी देव्य नम हे बघा ओम श्री महालक्ष्मी देव्यय नम ओम श्री महालक्ष्मी देव्ये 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 नम त्याचबरोबर बघा लवंगा तुम्ही सात घ्या अकरा घ्या दोन घ्या शक्य असेल तेवढा घ्या किंवा एकदम सिंगलसुद्धा चालते बरं का तर कुंचन सेवेसाठी सिंगलसुद्धा घेऊ शकता ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम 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 त्याच्यानंतर तुम्हाला फोळ टाकायचे आहेत तुम्ही दोन घ्या चार घ्या पाच घ्या किंवा सात घ्या किंवा सिंगलसुद्धा चालतो ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम ओम श्री महालक्ष्मी देव्ये नम त्याच्यानंतर अक्षरं तुम्ही घ्यायच्या आहे तुम्ही सात घ्या बघा हे अक्षर आहेत आपल्याकडे हे बघा हे अक्षदा आहेत आपल्याकडं तुम्ही सात घ्या पाच घ्या किंवा अकरा घ्या किंवा अगदी तुम्ही अकराच क्वांटिटीमध्ये अक्षदा घ्या बरं का कारण अक्षदा हे अकरा एकवीस एकशे आठ चालतात तर तुम्ही अकरा क्वांटिटीमध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत तर अक्षर टाकताना पण म्हणजे पूर्ण सेवा होईपर्यंत माता लक्ष्मी मंत्र ओम श्री महालक्ष्मी देव्य नम ओम श्री महालक्ष्मी देव्यय नम ओम चाहि� श्री महालक्ष्मी हे श्रीफळ आहे देव्यय नम ओम श्री महालक्ष्मी देव्यय नम ओम श्री महालक्ष्मी देव्य नम ओम श्री महालक्ष्मी देव्य नम ओम श्री महालक्ष्मी देव्याय नम ओम श्री महालक्ष्मी देव्य नम ह्या मंत्राचं पठन करत करत तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे त्याचबरोबर बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये सुद्धा एक फुल टाकायचं आहे ओम श्री महालक्ष्मी देव्यय नम ओम श्री महालक्ष्मी देव्यय नम तर आता ही लक्ष्मीची सेवा बघा सगळे रत्न टाकत टाकत आपण पूर्ण केलेली आहे आणि शेवटी कुंचनमध्ये तुम्हाला एक चांदीचा शिटका ठेवायचा आहे तर हे पंचरत्नसुद्धा आहेत हे सुद्धा टाकायचे आहेत एक एक करून बरं का कुंचनमध्ये ओम श्री महालक्ष्मी देव्य नम त्याचबरोबर बघा सगळ्यात शेवटी कमळाचं फूल आणि चांदीचा शिक्का तुम्हाला ठेवायचा आहे तर हा चांदीचा शिक्का तुमच्याकडं असेल तर ठीक आहे नसेल तर घ्या कारण धनाचा वर्षाव करणारा गजांत लक्ष्मी माता लक्ष्मीचा हा शिक्का सेवेमध्ये असायलाच पाहिजे तर बघा इथं असं श्री खूप छान केलं म्हणजे लिहिलेलं के आहे बाप्पाचं श्री हे बघा गणपती बाप्पाचं श्री हे बघू शकता त्या जर बघा असा चांदीचा शिक्का आहे आपल्याकडला हा सगळ्यात शेवटी आणि गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फुल आपण ठेवायचं आहे बघा ओम श्री महालक्ष्मी दिव्य नम हा शिक्का ठेवला त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती कमळाचं फूल अगदी सगळ्यात शेवटी ठेवायचं आहे कमळाचं फूल आपल्याकडं कुंचन सेवेसाठी आहे तुम्ही मोठं पण घेऊ शकता हे बघा असं कमळाचं फूल ह्याच्यामध्ये असं तुम्हाला ठेवायचं आहे ओम श्री महालक्ष्मी देव्यय नम त्याचबरोबर बघा ज्यांना मोठं कलरचं कमळाचं फूल आहो अगदी तुम्ही ते सुद्धा थेवा ठेवू शकता ओम श्री महालक्ष्मी देव्यय नम अशी कुंचनची सेवा आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला त्याच्यावरती फुल ठेवायचं आहे गुलाबाचं ठेवा लाल ठेवा पिवळं ठेवा कोणतंही फुल ठेवू शकता शेवटी तुम्हाला इथं फूल ठेवायचं आहे कुंचनसेवेते ओम श्री महालक्ष्मी देव्या नम आणि जे रत्न ह्यातले आहेत त्याची उत्तर पूजा कशी करायचा व्हिडिओसुद्धा आहे त्याचबरोबर बघा ह्या रत्नांची व्यवस्थित पूजाविधी तुम्हाला करून तुमच्या कपाटामध्ये म्हणजेच कॅश बॉक्समध्ये ठेवायची आहे तर आता ही अशी माता लक्ष्मीची सेवा पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही सुद्धा अशी छानशी सेवा करा माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सुद्धा घरामध्ये धनाची बरकत व्हावी तुम्हाला सुद्धा कर्जमुक्ती अर्ख अखंड लक्ष्मी प्राप्ती किंवा तुमच्या मुलांची प्रगती व्हावी किंवा तुमच्या घरी लक्ष्मी माता स्थिर राहावी मुनी सेवा केली जाते तुम्ही सुद्धा ही छान सेवा करा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर व्हावी मुनी सेवा केली जाते तर ताईनी एवढे रत्न सुद्धा आपल्याकडे घेतलेले आहेत आणि पूजा कशी वाटली कमेंट करू नक्की सांगा त्याच बघू शकता हे हे जे यंत्र आहे हे स्वतः तुम्ही याच्यामध्ये असं ठेवू शकता पूजाविधी करून हे बघा कुंचरमध्ये स्वतः हे ठेवू शकता आता ताईने वैभव लक्ष्मीसुद्धा यंत्र आपल्याकडे घेतलेलं आहे त्याला पण आपण हळदिंकुलान अलंकृत करूया कारण ताई वैभवलक्ष्मी व्रत करतात आणि ज्या करत नाहीत त्यांनी जर त्यांच्या देवघरामध्ये वैभवलक्ष्मी यंत्र ठेवलं शुक्रवारच्या दिवशी आणि ह्याची पूजा केली तर सुद्धा आपल्याला धनाचा लाभ किंवा लक्ष्मी माता स्थिर होते असे ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं काय बघा असं वैभवलक्ष्मी यंत्र ताईंनी चांदीमध्ये आपल्याकडे ऑर्डर केलेलं आहे तर अशी सुंदर कुंचनची सेवा आहे जी की ताईने आपल्याकडे घेतली होती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा तर तुम्हाला मी चांदीची रत्ना दाखवणार आहे आप आपल्याकडे आणि स्वामींची मंत्र पुष्पांजलीसुद्धा करायची आहे तरी बघा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये ही आपल्याकडली लवंग आहे तुम्ही बघू शकता लवंग तुम्ही सिंगल घ्या दोन घ्या चार घ्या आठ घ्या सेवेसाठी काही सिंगलही चालते दोन पण चालतात आणि हे पोव पोवळा ओरिजिनल पोवळा आहे बरं का तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही ही उदळायची अशी सुंदरशी फुलं आहेत त्याचबरोबर बघू शकता हे आपल्याकडले नॅचरल मोती आहेत बरं का हे बघा मग आता लक्ष्मीला प्रिय मोती असल्यामुळं आपण ही मोत्याची सेवा करतो त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडं बघा आहे क्वांटिटी बघू शकता हळकुंडाची भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये हळकुंड उपलब्ध आहेत त्याचबरोबर बघा पारी जास्वंदाची फुलं आहेत त्याचबरोबर बघा नारळ श्रीफळ आहे आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता पवळा हे अशी आपल्याकडली रत्न आहेत बरं का ओरिजिनल तर आपल्याला भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये सगळी रत्न मिळतात ज्या ताईंना हवी आहेत त्यांनी मॅसेज करून हे रत्न ऑर्डर करू शकता कुंचन सेट आहे बरं का कुंचनची किंमत वेगळी आहे आणि चांदीची रत्न तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी तेवढी तुम्ही ऑर्डर करू शकता तर तुम्ही पवळा अगदी एक किंवा दोन किंवा चार घेतले पाच नाही चार नाही एक दोन पाच आणि सात आणि एकवीस अशा क्वांटिटीमध्ये अकरा अशा क्वांटिटीमध्ये हे पोहळे तुम्ही पोळे नाही हे तुम्ही मोती घेऊ शकता आणि पवळा म्हणाल तर पवळा पाच सात एक दोन क्वांटिटीमध्ये चालतो ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा तर हे असे आपल्याकडं रत्न आहे सुंदर असे तुम्ही बघू शकता तर बघा हे लवंग आहेत हे पो मोती आहेत हे पवळा आहे कमळाची फुलं सुद्धा आहेत बरं का भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये तर बघा हे अशी आपल्याकडली मोती आहेत सगळे असे रत्न आहेत माता लक्ष्मीची क्वांटिटी बघू शकता आता चांदी का असावी चांदी घरातलं वातावरण हवा पण शुद्ध करते ऑक्साईड करायचं काम करते आणि आपल्या घरामध्ये एक चांगली शुद्ध हवा मिळते जास्वंद भगवान आपले श्री गणेशाचे प्रिय आहेत कारण गणपती बाप्पाचा जास्वंद आहे आणि माता लक्ष्मीपुत्र गणपती आहे त्यात बघा कलर हे कलरसुद्धा कमळाचं सुंदर असं फुल आहे ह्या लवंग आहे छोट्याशा तुम्ही बघू शकता पवळा आणि नारळ त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडले हे बघा पंचरत्नसुद्धा आहेत भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता त्याचबरोबर कुंचन सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघा छोटी कमळाची फुलं बघा भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला मिळतील ही छोटीशी कमळाची फुलं आहेत बरं का आपल्याकडली कुंचन सेवेसाठी तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत हे बघा सगळ्यात मोठं छोटे आपल्याकडची कमळाची फुलं अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आणि पूजेसाठी लागणारं साहित्य अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे ज्या ज्या ताईंना हवं ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचं आहे भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे सगळं मिळेल बरं का मोती तुम्ही कुंचन सेवेसाठी एक घ्या दोन घ्या किंवा तुम्ही सात घ्या अकरा घ्या एकवीस घ्या हळकुण तुम्ही कुंचन सेवेसाठी एकच घ्यायचं आहे बरं का हळकुण मी क्वांटिटी दाखवते ह्यातलं फुल एक घ्यायचं आहे जास्वंदाचं फुल आहे ते एक घ्यायचं आहे कमळाचं जे फुल आहे ते पण सिंगल घ्यायचं आहे लवंगा एक दोन पाच सात क्वांटिटी आणि पवळा एक दोन पाच सात क्वांटिटी घेतला तरी चालेल श्रीफळ पण सिंगलच घ्यायचं आहे आणि पंचरत्नच एक घ्यायचं आहे तर अशी कुंचन सेवा आहे कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा ताईनी बघा धनाचा वर्षाव करणारा फोटो माता लक्ष्मीचा आणि सुंदरसा कुंचन आपल्याला ऑर्डर केलेलं आहे तर ही सेवा ताईंनासुद्धा खूप बरकत द्यावी ज्या कार्यासाठी ताईंनी घेतलेले आहे ते कार्य त्यांचं पूर्णत्वास जावं हीच मी माथा लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते त्यासोबत बघा ताईंची पॅरेटची फ्रेम आहे जी की त्यांनी त्यांच्या व्यवसायासाठी घेतली आहे पॅरॅट म्हणजे काय तर हा दगड आहे बरं का एक लक्ष्मी आकर्षित करणारा दगड असं त्याला म्हटलं जातं त्यामुळे पॅरॅट फ्रेमसुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे सुंदर अशी तर ते सुद्धा आपण विधिवत ताईंना पूजा करून देतोय कारण भरपूर ताईनी माझ्याकडे पॅरेड फ्रेम घेतली आहे कारण लक्ष्मी आकर्षित होते आणि तुम्हाला सुद्धा धनाचा लाभ होतो पॅरेड फ्रेममुळं तर ती लक्ष्मी आकर्षित करते तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये लक्ष्मी येण्याची मार्ग रिकामी होतात आणि पॅरेड फ्रेममुळं लक्ष्मी आपल्या व्यवसायामध्ये येत जात राहते आणि असं आहे ताईंचं कुंचन बघा किती छान भरलं आहे रत्न चांदीचा शिक्का कमळाचं फूल मोठं कमळाचं फूल पंचरत्न आणि वैभवलक्ष्मी यंत्र तर तुम्ही सुद्धा अशी छानशी सेवा धनलक्ष्मी कुंचनची करा तुमचासुद्धा अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा तर ही सेवा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा त्याचबरोबर ताईंची अजून काय ऑर्डर आहे आता स्वामींची मूर्ती जी आहे त्याची मंत्र पुष्पांजली करून आपण देतोय स्वामींची मूर्ती कारण कसं असते एक पॉझिटिव्हिटी एक सकारात्मकता सर्वांना लाभावी आणि त्या सेवेचे तुम्हाला सर्वांना चांगले अनुभव यावे हा नेहमी माझा प्रयत्न असतो